तुम्हाला मी आशय दिला होता का सुदामा नाही का सुदामा हा दरिद्री का झाला हा दरिद्री का झाला तर ते शापित असलेले चेने खाल्ल्यामुळं हा दरिद्री स्वतः पत्किरली दुसऱ्याला श्रीमंत करणारा हा सुदाम दादा नाव होतं पत्नीचं सुशिला काय नाव सुशिला नाव होतं पत्नीचं घरी अठरा विश्व दारिद्र्य एवढं दारिद्र्य अठरा विश्व दारिद्र्याचा अर्थ करतोय काय विश्व दारिद्र्य काय अर्थ आहे अठरा विश्व दारिद्र्याचा नाही का अठरा विश्व दारिद्र्य म्हणजे अठरा गुन्हेला वीस किती होता <kans kilka> गुन्हा का वीस किती बाकीचे का प्रौढ शिक्षणात घेते का हा अठरा गुणीला वीस म्हणजे तीनशे साठ दिवस ज्याच्या घरी दारिद्र्य आहे सतत अर्थ तिथून तिथून उत्पत्ती झाली या शब्दाची आपण म्हणतो काय दादा त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतो हो पण नेमका अर्थ काय त्याचा अठरा गुन्हेला विश्व म्हणजे तीनशे साठ दिवस ज्याच्या घरी सतत दारिद्र्य आहे म्हणजे प्रत्येक दिवसाला असा जो होतो असा तो ब्राह्मण सुदामा ब्राह्मण यांच्या घरी दारिद्र्य होता आणि मुलं होते तीन सुदामजीला जेवण करायला काहीच नाही नुसतं पाण्यानं पोट भरून झोपायचे दादा पाणी ना पोट भरून फक्त झोपायचे मुलं असे म्हणायचे नाही आईच्या कुशीत जायच्या म्हणायची आई भूक लागली ग आई जाईल कुठं मुलगा आईच्या जवळच जातो आई भूक लागली गादा ज्या वेळेस भिक्षा मागायला कारण ब्राह्मण त्यावेळेचे भिक्षा मागून नाही का आपला उदार निर्वाह करत होते ज्या वेळेस जात असताना त्या दिवसाला काहीच मिळालं नाही सुदामजीला आणि आले निर्मुल्या मुखानं आले आणि बसले मुलं उपाशी हो दोन दिवस झाले मुलं उपाशी आहेत पण अन्नाचा कण नाही पाणी पिऊ पिऊ झोपत आहेत झोप लागत नाही हा दादा जुदाम दादा ज्या वेळेस येतो त्याच्या पण पोटामध्ये काही नव्हतं मग आता भगवंताला मध्ये भगवंताला उपाशी कसं ठेवायचं म्हणून बघतो इकडे तिकडे इकडे तिकडे तर त्याच्या लक्षात असू द्या चर्चा करू नका इकडे तिकडे बघू नका डायरेक्ट माझ्याकडे हा भाग खूप अति महत्वाचा आहे सुंदर भाग आहे कोणी काही सांगू नका बरोबर बरोबर मी तुम्हाला सांगतो कारण हा भाऊक होण्याचा प्रसंग आहे भाऊक तेव्हाच होतो माणूस जेव्हा ऐकायला येता अंत अन्तक, करणार जुडतो ना त्यावेळेस भाऊक होतो जोपर्यंत अंत करणारा कोणती गोष्ट को जुळत ना नाही तोपर्यंत डोळ्यातून येत अंत करणं जोपर्यंत त्या, जुळत नाही म्हणून त्याला जुळवण्याचे प्रयत्न करा आणि त्याच्या जोडीमध्ये बघितलं त्याला त्याला असं वाटलं मी उपाशी नाही मी दहा नाही पंधरा वीस दिवस एक महिना उपाशी राहील पण दादा मी तेव्हा तुला उपाशी कसं ठेवू हा जोपर्यंत तू खाणार नाही तर मी खात नसतो परंतु तुला माझ्याजवळ देण्यासाठी काहीच नाही मी काय करू शकतो बघितलं झोडीमध्ये तर एक तांदळाचा ता दाना होता तो तांदळाचा ता दाणा घेतला तो शिजवला आणि पत्नी मुलं झोपून होते त्याला असं वाटलं का आता आपण अर्धा दाना यातला देवाला भोग लावा आणि अर्धा दाना आपण खाव तेव्हा असं जेव्हा त्याला वाटलं तर अर्धा दाना देवाने दिला आणि अर्धा आपण खाल्ल्याबरोबर पत्नीच लक्ष गेलं पत्नी, पत्नी म्हणते हो स्वामी काय खाल्लं तुम्ही त्यांनी सांगितलं एक दाना होता मग त्या एका दानामध्ये मी अर्धांगिनी आहे तुमची हा माझा अधिकार नव्हता मुलं भीना अन्न वाचून झोपून आहेत पाण्यावर झोपल्यात झोपतात पाणी पितात आणि झोपतात तुम्ही त्याला अर्ध तांदूळ देला त्यानं पोटावून हात फिरवला खजिर झाला सुदामदेव बरोबर बोलतेस तू चुकीचं नाही आहे तुझं कारण अर्धांगिनी आहे माझी जेवढा त्यामध्ये माझा वाटा असतो तेवढाच तुझा वाटा पण आहे नाही का पण ते क्रिया होऊन गेलेली आहे आता काय करा इलाज नव्हता त्या गोष्टीला म्हणून ती म्हणत आहे असं करा ना तुम्ही म्हणत असता मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता ना तुम्ही तुमच्या मित्राच्या तुम्ही मग का जात नाही तुमच्या मित्राकडे जा ना मोठा श्रीमंत आहे तो हा एवढा श्रीमंत आहे का नाही का का ते श्रीमंती सांगता येत एवढी आहे श्रीमंती नाही का आणि जाण त्याच्याकडे मागा त्यांना एक वेळ म्हणत हक्कांना डोळा करते अरे जिथं प्रेम असतं तिथं मागत नसत ग प्रेम मागितल्यानं कमी होत नष्ट होत प्रेम म्हणून मी मागायला नाही जाणार त्याला दुसरा दिवस उजळतो मुलं विना उपाशी काय करावं इलाज नाही त्या गोष्टीला एका राजाच्या घरी त्याचा मित्र घेऊन जातो कवित्व खूप सुंदर म्हणायचा एवढं सुंदर भजन म्हणायचे सुंदर भजन म्हणायचे मग तो ज्यानं सुंदर भजन म्हटलं तो राजा त्याला इनाम द्यायचा असच झालं यानं सुंदर नाही पण राजेच्या विरोधामध्ये म्हटलं भजन राजाच्या विरोधामध्ये भजन म्हटल्याबरोबर आणि त्या राजाने फरमान काढलं याला या दरवाज्यातून फेकून द्या कारण हो ती कविता होती त्याच्यावर तिथं राजाला त्याच बळपण करायचं होतं पण यानं बळपण केलं नाही ती त्याच्या विरोधात गेली ती कविता म्हणून याला फेकून दिलं आणि तो घडी सुजून बुजून गेला पत्नीनं त्याला हळद लावली आणि म्हटलं सांगितलं हे स्वामी तुम्ही असं करणं माझ्या मतानं का ऐकत नाही तुम्ही एक दिवस ठाम केलं यानं मग ठीक आहे तू म्हणतेस ना मी जात आहे मग सुदामा हा निघायच्या अगोदर आता यामध्ये बरेचसे असे कारण आहेत आता कुणी कुणी सांगत मी ही लहानपणी असताना लहान असताना पासून कथा ऐकतो आणि त्या कथेमध्ये सांगण्यात आलं होतं का ज्यावेळेस वेळेस देव निघाला द्वारकेला त्यावेळेस पोहे घेतले पण हे पोहे घेतले कुठून उडतंडीतून काढले होते कारण ती विसरून होती तिला माहित नव्हतं उडतंडीत ते बघायला गेले मुलं उपाशी होते पण ते दिसले नाही पण जेव्हा मग ते पाहायला गेले आहे काय काही दिसते काय म्हणून ते कुटडी होती पोह्यांची असं सांगितलं गेलं आणि त्यातले तीन कुटे पोहे या बाबाच्या याला बाटले दुप्याला आणि दुसरी एक यामध्येच कथा सांगितली जाते का शेजारच्या बाईच्या जवळून उष्णे आणले पण मला यावर विश्वास वाटत नाही का, का जेव्हा आपण कोणाला आपल्या मुलीला भेटायला जातो त्यावेळेस काही उष्ण जे तुमच्याकडे आहे तेच घेऊन जाता पण दुसऱ्याच्या घरून उष्ण करून जाता माझा यावर भरोसा नाही आहे परंतु आता ते कथाकार सांगतात की त्यांचा प्रॉब्लेम आहे मी जे लहानपणी जे ऐकलेली ही कथा अशी आहे का ते चुकली होती तिला माहित नव्हतं पहिले उर्तंड्या असायच्या उडतंडीवर उर्तंड्या घरामध्ये दोन चार अशा रांगा लागायच्या होत्या तुमच्या जुन्या बायांच्या होत्या नाही तुमच्याकडे मृतुंड्या होत्या ना असे मृतुंड्या तिच्यामध्ये मग आपण धान्य ठेवायचे असं करत मग तिला ते तीन मोठे पोहे दिले बोला राधे राधे भजन म्हणावं लागेल तुमच्यासाठी आता कारण नाही तर मग तुम्ही डोल नाही का डोलून राहिले भजन राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्यामा श्याम श्याम राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे Krishna, Radhe Krishna, Krishna Krishna, Radhe Radhe. Radhe Krishna Radhe Krishna Radhe Radhe. Radhe Sham Radhe Sham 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 Radhe Radhe. Radhe Krishna Radhe Krishna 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 Radhe Radhe. Radhe Sham Radhe Sham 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 Radhe Radhe. राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्यामा श्यां श्याम राधे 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 अशा प्रकारे सुदामा नाही का हा घेतलेली या तीन मोठी पोहे बघा सुंदर असं चरित्र आहे त्यांचं आणि निघाले नंतर रस्ता माहीत नाही वन तेव्हा म्हटलं किती कुठं जाऊ कळत नव्हतं पण एकदा निघाल्यानंतर निघत वना वनामधून निघत आपला मित्र सुदामा निघालेला आहे आपल्या मित्राच्या धर्मी भेटीसाठी आणि निघाल्यानंतर मजल दर मजल करत या खरड्यावर त्या खरड्यावर या बरडावर त्या बर्डावर पायाला काटे रुतत होते पायाचे नाही फक्त नाही का एक अर्धी धोती होती आणि शिर टोपी सुद्धा नव्हती निघाला जाता जाता भगवंताला काळजी पडली याची याला खाल्लं नाही काही ना, काही नाही काही नाही आणि हा निघाला आपल्या भेटीसाठी एक शेतकऱ्याच्या रूपामध्ये भगवंत त्याच्याकडे येतात जेवण केलं नाही यानं म्हणून काय एक त्याच्याकडे डबा असतो याच्यामध्ये जेवण करू बाबा असं म्हणतो बसतात एका मंदिरामध्ये असा घास घ्या आठवण होती आपल्या मुलांची माझ्या आपल्या पत्नीची अरे आपण खाऊन ना आपले मुलं उपवासी आहात तो घास घेतलेला खाली ठेवला आणि त्या शेतकऱ्याच्या रूपामध्ये असलेला कृष्णाला म्हणताय मी नाही खाणार जाणारच नाही तो आतमध्ये कारण माझे मुलं उपाशी किती दिवस झाले याला असं वाटलं हा खाणार नाही मग गावाला दुसरा दिवस उजाडला त्या गावामध्ये एक सत्र होत चालू वाढदिवस होता एका जनाचा दहा दिवस भोजन भेटणार होत किती दिवस फरमान काढलं होतं आणि हा गेला बाबा तिथं याला सर्वच माहिती तर मग तिथून दबा मी आणला बा भरून हां आणि हे बा जेवण कर म्हणे आज तो म्हणे माझी मुलं बाळ सर्व उपाशी आहे ते म्हणायला लागल अरे तुझे मुलं बाळ तर हा तिथं ते नगर तुझ्या ओळखीचं आहे का तो म्हणे ह त्या नगरामध्ये म्हणे आज त्या त्या राजाने म्हणजे प्रीतीभोज दिला होता कोणता का जेवढे इतसा म्हणजे गाव आहेत आजूबाजूनं आण आणि जेवढे जेवढे या दहा दिवसामध्ये ते इतसा जेवण करतील वाढदिवसानिमित्त म्हणून तुझ्या पत्नीचा होलिया असा असा आमका ते तीन कृतीच्या सोबत होते ना अशी हा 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 माझी सुशिला ते पण दिसले मला आणि ते जेवण तर केलं पण घरी पण नेलं त्यांनी हो का हो का जेवण केलं का त्यांनी हो मी बरं हे असे असेच होते ना हो तसेच मग आता हे जे वाढून आणलं मी डबा हे तिथूनच आणला जेवण कर ना थोडंसं तुम्ही काही नाही खाल्लं ना किती दयाळू आहे भगवंत भक्ताची किती काळजी घेतो का हा जेवण नाही केलं यानं हा चाललेला आहे रस्त्यानं पायामध्ये काठी चुबलेली आहेत अंगातून रक्त निघत आहे आणि हा जेवण नाही केला कुठं पडून जाईल आणि त्याला म्हणतं थोडंसं घ्याना जेवण हो भोर पर जीव घातलं आणि निघाले चालत असताना चप्पलमध्ये चप्पल पायात नव्हती पळायचे कुठून कसरू गणलत गणलत जायचे काटे रुवायचे कुठायचे अंगाला पुन्हा उठायचे आणि निघायचे ते त्यांची सोप्ती झाली दोघांची त्यांना विचारते तुम्हाला कुठं जायचं आहे तो म्हणे मला द्वारकेला मलाही तिकडे जायचं आहे म्हणे त्या दोघांची सोक्ती झाली आणि ते जात असताना मजल दर मजल करत असताना भगवंताले असं जवळपास गेले असं वाटलं भगवंताला आता याची आता आपण सोक्ती सोडून द्या आणि आपण आपल्या ठिकाणी जाऊ तर ते तिथून गुप्त झाले मला काम आहे थोडंसं मी